निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे, कसं पाहता?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि त्याचबरोबर महानगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या वेळेला महिलांना आपण जे आरक्षण दिलेलं आहे, चाळीस टक्के आरक्षणाच्या संदर्भातला झालेला निर्णय जो आहे, त्यातून महिलांच्या असलेल्या ह्या कार्यकर्त्यांच्या आज आम्ही पदाधिकाऱ्यांचं मनोगत ऐकून घेऊन येणाऱ्या निवडणुकीला महिलांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पुढाकार घेऊन चांगल्या प्रकारचं या निवडणुकीला समोर जाण्याच्या संदर्भातलं मार्गदर्शन आज होणार आहे. आणि आज मला वाटतं की निवडणूक आयोगाच्या माध्यमातून आज चार वाजता प्रेस घेतलेली आहे असं तुमच्याच चॅनलवरून मला कळलेलं आहे सर्वांच्याकडून. मला वाटतं की आमच्या परवाच्या मोर्चाच्या माध्यमातून केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग यांनी चर्चा करून कदाचित ही निवडणुकीची प्रक्रिया या मतदार यादीची चौकशी आणि मतदार यादी सदोष करण्याच्या संदर्भातला निर्णय घेऊन ही निवडणूक घेऊ अशा प्रकारची उल्लेख करतील अशी माझी अपेक्षा आहे. तशी जर झाली नाही तर मग ही असलेले निवडणूक आयोग हे सरकारचा बाहुला आहे. आम्ही वारंवार सांगतोय की केंद्र सरकार राज्य सरकारच्या आणि सत्तारूढ पक्षाच्या माध्यमातून या निवडणुका आता लोकशाहीच्या माध्यमातून नाही तर आपण कशा प्रकारे जिंकू शकतो अशा प्रकारची स्ट्रॅटर्जी करून ह्या निवडणुका घेतल्या जातात असा आमचा आरोप आहे. यावर शिक्कामोर्तब होईल. मला वाटतं की अशा पद्धतीने हुकुमशाही पद्धतीने जर निवडणूक आयोग निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर करणार असेल तर मला वाटतं की तो अन्यायकारक होईल. आज मला सांगावंसं वाटतं, आम्हीच फक्त बोलतो असं नाही आहे, तर सत्तेमधले मित्रपक्षसुद्धा आरोप करतायत, विशेषतः सत्तेमधले मंत्रीसुद्धा म्हणतायत की अमुक अमुक ठिकाणी अशा प्रकारची इतकी दुबार नावं आहे, त्याला जातीय रंग प्रत्येक ठिकाणी देण्याची त्यांना सवय आहे त्या पक्षाला, परंतु त्यांनी एक अर्थी मान्य केलेला आहे की अशा प्रकारच्या नावं नोंदणी झालेली आहेत. मग आमचं तेच म्हणणं आहे की तुम्ही आता जर तुम्ही स्वतः म्हणत असाल तर सदोष यादी व्हावी, दुबार नावं जी आहेत ती रद्द व्हावी आणि निकोप पद्धतीने निवडणूक व्हावी अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. तसं जर झालं नाही तर मला वाटतं की पुढे त्याच्या बाबतीमध्ये निश्चितपणाने धोरण आम्हाला ठरवावं लागेल.
मतदार यादीचा देखील प्रश्न आहे.
भाजपकडनं आता या याद्यांच्या बाबतीत हिंदू मुस्लिम अशा पद्धतीचं एक चित्र निर्माण आता केलं जात आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता की आता भाजपही म्हणते की बोगस मतदार आहेत किंवा तशा यादींमध्ये मात्र त्याला रंग हा हिंदू मुस्लिम देण्यात आलाय.
अँगल.
आता ते आता कुठला रंग, आता कुठल्या कुठल्या ठिकाणी ते हिंदू मुस्लिम अशा प्रकारचा जातीय रंग देतील. सत्तेवर येण्यासाठी ते फक्त जातीय कार्डच वापरतात. शेतकरी विकास कामं हे सगळं बाजूला ठेवून आता फक्त प्रत्येक ठिकाणी, आता मला आश्चर्य वाटतं म्हणजे मतदार यादीमध्ये सुद्धा आता धर्म शोधायला लागले असतील, ते सर्वात दुर्दैव आहे. पण एक बरं आहे की त्यांनी एक कबूल केलेलं आहे की मतदार यादीमध्ये दुबार नावं आहेत, याचा अर्थ ते सुद्धा मान्य करतायत. मग आमचं तेच म्हणणं आहे, आम्ही फक्त धर्माला नाव दिलेलं नाही, आमचं म्हणणं आहे की सर्व मतदार यादीमधले जेवढे दुबार नाव आहेत तेवढी रद्द करा अशी आमची मागणी आहे.
मतदार यादीचा देखील प्रश्न आहे, मतदार यादी घाईघाईत जाहीर जर केली तर न्यायालय देखील त्याच्यामध्ये काही हस्तक्षेप करू शकत नाही, असं न्यायालयाने काल स्पष्ट सांगितलेलं आहे. कसं या भूमिकेकडे
नाही, न्यायालयाच्या बाबतीमध्ये काही नियम निकष आहेत. निवडणूक आयोगाला जे अधिकार आहेत, काही ठिकाणी प्रभाग रचना, काही ठिकाणी वार्ड रचना, काही ठिकाणी जिल्हा परिषद गट गणमध्ये सुद्धा सोयीने वार्ड त्या, त्याप्रमाणे रचना केलेली आहे, त्याच्यावर हरकती घेतल्या. न्यायालयाने त्यामध्ये त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायला मान्य केलेलं नाही. माझं म्हणणं आहे की न्यायालयाने याचं गांभीर्याने लक्ष घ्यावं अशी आमची विनंती आहे. कारण शेवटी जर निवडणुका निकोप पद्धतीने स्वार्थपणाने व्हायच्या असतील तर राजकीय मंडळी ज्या पद्धतीने वाढ स्वतःच्या सोयीने करतात तशा पद्धतीचे प्रभाग रचना करतात, त्याला जर हरकत घेताना न्यायालयाने कोणीतरी आता कोणाकडे न्याय मागायचा, यादीवर आम्ही न्याय मागायचा, सगळीकडे न्याय मागताना जर सांगत असेल निवडणुकीचा निवडणूक अधिकाराचा जो अधिकार आहे तर मला वाटतं मग आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? निवडणूक आयोग तर आहे जिथं आम्ही गेल्यानंतर सुद्धा काही बोलत नाही, फक्त मान ऐकून घेत आहे आणि निर्णय फक्त सत्तारूढ पक्ष सांगतोय तसं करतंय, असा डायरेक्ट आमचा आरोप आहे.
खरं तर राज्य सरकार अनेक निर्णय घेत आहे, पण नावालाच हे निर्णय घेतले जातात का असं एकंदरीत पाहायला मिळत आहे.
अर्थ
वंदे मातरम गीत हे सर्व शाळांमध्ये म्हटलं गेलं पाहिजे असा आदेश असताना त्या काही शाळांना हा आदेश पोचलाच नाहीये. शिक्षण अधिकारी असेल,
त्यांना फक्त हा प्रोग्राम जाहीर करायचा होता आणि आम्ही काहीतरी केलंय राज्य सरकारच्या वतीने किंवा त्या खात्याने असं त्यांना जाहीर करायचं होतं. कोणी खाली इम्प्लिमेंट करो न करो, जी आर काढला आणि आम्ही अंमलबजावणी केलं हे सांगण्याचा फक्त प्रयत्न होता. दुर्दैव आहे की आता जर तुम्ही त्या प्रकारे जाहीर केलेला या प्रोग्राममध्ये जर काही शाळांना अजून तो जी आर पोचला नसेल तर मला वाटतं की हा फक्त एक इव्हेंट होता असं माझं म्हणणं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सध्या वरळी
विशेषतः उर्दू शाळांना हा पोचलेला नाहीये. उर्दू शाळांमध्ये वंदे मातरम म्हटलं गेलं नाहीये असं एकंदरीत लोकशाहीच्या रियालिटी चेकमध्ये कळालं.
नाही, त्यांना जी आर भेटला नसेल जी आर भेटला नसेल तर तो त्यांचा दोष नाही ना. त्यांना जी आर दिला नसेल तर त्यांचा दोष नाही, हा जो प्रशासनाचा आहे. त्या प्रशासनाचा काय कोणी हलगर्जीपणा केला त्याच्यावर त्यांनी शोध घ्यावा आणि कारवाई करावी.
अर्थमंत्री अजित पवार आहेत.
रोहित आर्या प्रकरण
अर्थमंत्री अजित पवार असताना देखील त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या पक्षाच्या बैठकीमध्ये तक्रारी करतायत, आम्हाला सापातनं वागणूक घटक पक्ष देतात, आम्हाला निधी पण देत नाही.
हे खरी गोष्ट आहे. सध्या सर्वे शरणागती आहे. यामध्ये शिवसेना शिंदे गट सुद्धा तीच तक्रार करताय, अजितदादांचा गट सुद्धा तीच तक्रार करताय. एकमेव कुबड्या आम्हाला गरज नाही असं सांगितणारे अमित शहा सत्तेसाठी फक्त या कुबड्यांचा वापर केलेला आहे असं दिसतंय आणि आता तुमची गरज सहसा संपलेली आहे असं करून सर्व सत्ता एकमेव भाजप आणि एकमेव मुख्यमंत्री या ठिकाणी वा हे करतायत, पक्षाला फायदा करून देतात असं दिसून येत आहे.
रोहित आर्या प्रकरणामध्ये पोलिसांकडनं नाव एका अधिकाऱ्यानं अशी माहिती दिलेली आहे की केसरकरांना सातत्यानं संपर्क केला जात होता. केसरकरांना विनंती केली होती की रोहित आर्याशी बोला, पण केसरकरांनी नकार दिला आणि त्यानंतर हा एन्काउंटर झाला. कुठेतरी केसरकर जर बोलले असतं तर हा रोहित आर्या वाचला असता.
माझं म्हणणं असं आहे, त्यांनी केलेला जो ओलीत ठेवलेला होता तो गुन्हा आहे.
अनेक लोकांनी आज ती हायकोर्टामध्ये सुद्धा केस दाखल केलेली आहे. अनेक गुन्ह्यामध्ये जर एखाद्या माणसाने जर तशा पद्धतीने कृत्य केलं असेल तर पहिलं त्याला मारताना सुद्धा कुठे गोळी मारावी हा सुद्धा निकष होता. त्याला जिवंत सुद्धा पकडू शकत होते, परंतु कदाचित जिवंत पकडल्यानंतर त्यांनी काही गोष्टी जर बोलल्या असत्या तर सरकारची नामुष्की झाली असती. आणि त्यांच्याबरोबरचे अनेक फोटो हे त्या तत्कालीन मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्याबरोबर आहे. त्यांनी सांगितलेली गोष्ट जर खरी असेल, त्याला जर एखाद्या माणसाचे दोन दोन तीन तीन कोटी जर थकले असेल तर त्या असलेल्या माणस माणूस हा डिप्रेशनमध्ये गेलेला असेल, ही गंभीर बाब आहे. आणि मग अशा पद्धतीने शासकीय मंत्र्यांच्या आणि शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून जर एखाद्या माणसाला ही जर अवहेलना झाली असेल, त्रास मानसिक झाला असेल तर त्याला जबाबदार जी कोणी आहेत त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. येत्या अधिवेशनामध्ये हा विषय शंभर टक्के निघेल आणि त्याच्या बाबतीत सरकारला स्पष्टीकरण द्यावं लागेल.
Thank you sir.
Thank you Saheb.
Thank you.